फुलंब्री सिल्लोड रस्त्यावरील पाल फाट्याजवळ एका बसने दुचाकीला जोराची धडक दिल्याने झालेल्या या अपघातामध्ये एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 3:30 वाजता घडली आहे. या अपघाताची नोंद फुलंब्री पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सुभाष केशवराव सोनवणे असं या अपघातामध्ये ठार झालेल्या तर दिगंबर सांडू डकले असं जखमीचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सुभाष सोनवणे आणि दिगंबर डकले हे दोघे जण पाल येथे दुचाकीवरून जात असताना पुण्याकडे जाणाऱ्या बसने दुचाकीस पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील दोघांनाही जबर मार लागला असताना त्यांना त्वरित फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि प्राथमिक उपचार करून महात्मा फुले रुग्णवाहिकेद्वारे चालक विजय देवमाळी यांनी पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असताना सुभाष सोनवणे यांचा मृत्यू झाला तर दिगंबर डकले यांचा घाटीत उपचार सुरू आहे. याबाबत फुलंब्री पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Mahavir Jaiswal, MCN News, Phulambri.